Hello guys, welcome back to our new vlog. कसे आहेत सगळे? टाकाटाक ना? होप सो सगळे टाकाटाक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन डेली व्लॉगमध्ये. सो सगळ्यांना गुड मॉर्निंग. जस्ट आताच मी हेअरकट करून आलो आणि घरात बघतोय तर काय लग्नाची नुसती तयारी. सासू सून, ही सून, ह्या सासूबाई, त्याच्यानंतर ही ननन खट्याळ.
आणि मी ननद. ए.
सो आपल्या भावाच्या लग्नाची तयारी चालू आहे. सो इकडे पत्रिकांना हळद कुंकू लावायचं काम चालू आहे आता सध्या.
वंस.
वंस कोण वंस? हा, या वंस म्हणजे धीराच्या लग्नाची तयारी चालू आहे जोरदार.
ए, त्या कशा वंस?
मग कोण? या वंस. वंस कोणाच्या वंस? हा, ह्यांच्या वंस.
ह्यांच्या मी वंस.
हा, अच्छा.
इस्माईल बघा, इस्माईल.
सटवी हसवते की काय आमच्या आई साहेबांना.
सगळ्यात छोटी ना ही,
हा, ही शेवटची निकवणं असतो ना, निकवणं, ती शेवटची ही आमच्या मावशींपैकी.
म्हणून ते झेंडू.
मम्मीचं नाव काय माहिती आहे काय? हा हा, आवाज वाढला लगेच. सो गाईज, माझ्या मम्मीचं नाव, माहेरचं नाव लय जबरदस्त होता.
तुला वेडच काय रे?
वेडा काय होता तो होता, त्यात काय,
मग आता माहेरचं तर माहेरचं.
पण तो माहिती पाहिजे ना नाव, जुनं नाव आहे ते, जुनं ते सोनं.
काय नाही नाही,
माझ्या मम्मीला आवडीने काय म्हणायचे माहिती आहे का?
ते गप रे, काय काय पण.
सो गाईज, माझ्या मम्मीचं पहिलं नाव होतं
रिव्हील करा, रिव्हील करा आता.
नको रे.
नको रे, कसं आता बारसं झालंच पाहिजे, डबल बारसं. झेंडू.
ते काय पण हे करू नको.
माझ्या मम्मीला पहिले झेंडू म्हणायचे आवडीने सगळे. झेंडू इकडे, झेंडू कुठे गेलीस ग?
येडे ती. काय पण
झेंडू.
हसतो काय?
सो काही इकडे बघा, एक बोट छोटा आणि एक बोट मोठा असं मला वाटतंय.
हा सुकलेत.
हे बघा, पिंजरचा बोट बघा केवढा आहे आणि हळदीचा बोट केवढूच आहे. मॅडम, तुमची बोटं बघू द्या मला एकदा. आम्ही चेक नाही केली, आमची बोटं बरोबर चेक केली तुम्ही.
डोळ्यान आंधळी, कानान बहिरी.
हा, लग्नाच्या आधी गाईज माझी बोटं चेक केली. तुम्हाला सांगतो, आम्ही मुलगी बघायला गेलो, प्रॉपर अरेंज मॅरेज झाले माझं. सो मी मुलगी बघायला गेलो तर ह्यांच्या पाहुण्यांनी पहिली माझी बोटं चेक केली की बोटं बरोबर आहेत का पहिली नाही, नंतर नंतर.
पहिली नाही, पहिली नाही, नंतर.
आणि आम्हीच बोटं चेक करायला विसरलो नवरीची. बघू ती बोटं तुमची जरा, इथं मोठी दिसतात याच्यात. हे काय लाल मोठा दिसतोय, हळदीचा छोटा दिसतोय.
लहान मोठा आहे.
बघू बोट. विचार आम्ही काय बोललो नाही म्हणून. लाजली लाजली पोरगी लाजली.
दादा डान्स करून दाखव, करून दाखव.
डान्स करून दाखव.
Very good. ती बोटे फिरवते.
डोक्यावर ठेव असं. इथं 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 असं वर, असं वर इथं. हा.
सो गाईज, आज आमच्या मॅडमचा आणि त्यांच्या सासूंचा संसाराचा पहिला दिवस आहे. लग्नानंतर पहिल्यांदा दोघी एकत्र आहेत आणि जवळजवळ काय मी म्हणत होतो विसरलो, काहीतरी म्हणत होतो. सकाळपासून, हा जवळजवळ सकाळपासून या किचनमध्ये आहेत. अजून भाकरी नाही झालेली आहे, भात नाही झालेला आहे, पण ह्या सासासुना दोघी काय करतायत ते मला अजून पण काही कळलेलं नाही आहे.
आम्ही गरम गरम देतो.
किचन नुसता डोक्यावर उचलून घेतलेला आहे. मांडणी काय अजून लागलेली नाही, सकाळी 6 वाजल्यापासून मांडणीच लागते. काय ग बाई, सोनं बिनं नको काढू डब्यात ना आता. बापरे, तांदूळ. सगळे आज आमच्याकडे इकडे काहीतरी मच्छी फ्राय दिसते. काय आहे हो मॅडम हे? वास आला मला.
हलवा.
हलवा. तो आज आहे हलवा मच्छी एकदम स्पेशल.
सोमवारची नाही, ही आहे रविवारची.
सोमवारची म्हणजे मी खाणार आहे ना, मला चालते सोमवार.
रविवारची
या बाहेर या.
बाहेर येऊ. तुम्ही भाकरी घालता होय आज?
हो. बघते.
मम्मी काय ग, मजा चालली तुझी? सुनबाई आली तशी काय भाकरीला हात लावे नसतो आज.
सुनबाईला दाखवते
काय दाखवते?
कसं करायचं?
कसं करायचं.
सुनबाईला येतो व्हिडिओ रोज बघतीस ना, सुनबाई चांगली भाकऱ्या फुगवते डरडरीत.
डर डर बघितलं
इथं बघू ना फुटतात का.
ते तिकडे पुण्याला गावी नको बघायला.
हं, गावी काय दगडाचा तवा आहे
दगडातच आहे, लोखंडी आहे.
तवा वेगळा आहे.
असू दे ना, केल्याशिवाय कसं समजेल.
केळ्याची?
ए तू मध्ये बंद कर आता, चल.
काय?
कर कर बंद कर, चल.
बंद कसा कर.
मी आता बाहेर जाते.
हा, तू आता बाहेर जाणार ग, माझ्या बिचाऱ्या बायकोला कामाला लावलंस. कर ग कर, तू कर. जमतंय का मॅडम तुम्हाला पोलपाटावर? कारण की तुम्हाला स्टीलच्या परातीत सवय आहे ना, फास्ट फास्ट एकदम. ए मम्मी, काय ग सुनेला भाकरी घालायला लावलीस आणि तू बाहेर येऊन बसली आहेस? अगं त्यांना जमत नाही आहे पोलपाटावर.
मग काय परत बनवा.
काय परत इच्छा तुझी मजा चालली ग.
जमते बरोबर.
काय भाकरी चौकोनी होती.
काय बघ काय म्हणतोय तो.
हात भाजेल ग माझ्या बायकोचा. तो काट बघ केवढा मोठा आहे तव्याचा.
कसं केलं पेपर?
अरे बाप रे, आमचे दहावीचे स्टुडंट आले. दहावीचा बोर्ड आता झळकवणार आहेत ते, कोकण बोर्ड. ऋतिक कदम, ओ इकडे या. पेपर कसा गेला तो सांगा.
मस्त.
मॅडमनी काहीतरी विचारलं ना तुम्हाला?
बोललो ना, मस्त.
सांगा लवकर, कसा गेला पेपर?
मस्त मस्त.
मस्त नाही, सप्पा का अवघड एवढं सांग. मस्त काही तो काय खायचा होता का मस्त?
काल मॅम विचारले ते झालं.
काय काय आलेले क्वेश्चन? तो नव्हता आला क्वेश्चन मी काल विचारलेला. <laughs> शे, किती मार्क्सला लिहिलास खरं खरं सांगा.
35, 34, 35.
34-35 मार्क्सचा लिहिलास? किती मार्क्सचा पेपर होता?
40.
40 मार्क्सचा? बाप रे, मग 5 मार्क्सचा कुठं राहिला?
35, 40. ते गेले एक एक आहे.
एक एक मार्क्सची मग किती पडतील आता?
हां. 32, 33.
काय बोलतो, 40 पैकी? मग टॉपर तूच असणार. आता बघतो कोकण बोर्ड कुठपर्यंत उचलतोस.
नाही नाही बघ.